क्वेश्चन पेपर आता आपण बघणार आहेत. तर त्याच्यामध्ये आपण टॉपिक वाईज प्रत्येक सब्जेक्टचे क्वेश्चन पेपर बघूयात. तर सध्या सेटचा जो पेपर वन आहे, पेपर वनमध्ये सध्या एक नंबरचा जो टॉपिक आहे तो आहे अध्यापन अभियोग्यता, म्हणजे त्याला म्हणतात टीचिंग ॲप्टिट्यूड. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपासून दोन हजार अठरापासून दोन हजार चोवीसपर्यंत कसे कसे क्वेश्चन आले, ते कोणत्या कोणत्या टॉपिकवर क्वेश्चन आलेत ते आता आपण बघूया इथं. तर दोन हजार चोवीस क्वेश्चन क्वेश्चन पेपरमध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा अध्यापनाच्या पद्धती, त्याच्यामध्येच क्वेश्चन आला होता स्मृती पद्धत, त्याच्यामध्ये मेमरी लेवल ऑफ टीचिंग याच्यामध्ये याच्यावरती क्वेश्चन आलेला होता. त्याच्यानंतर अध्यापन निवडीच्या पद्धती याच्यावरती एक क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर प्रतिभावंत विद्यार्थ्याचे वैशिष्ट्य याच्यावर एक क्वेश्चन आहे. अनुमोदन प्रौढ अध्ययन करते याच्यावर एक क्वेश्चन आहे. आणि त्याच्यामध्ये मूल्यमापन याच्यावर एक क्वेश्चन आहे. तर हे आहेत दोन हजार चोवीसमधले जे क्वेश्चन हो आलेले होते ते पहिल्या टॉपिकमध्ये या गोष्टी याच्यावर टोप म्हणजे या टॉ टॉपिकवर क्वेश्चन आले होते. तर हे जे आहे आता आपण तर दोन हजार चोवीसमधले जे क्वेश्चन आले होते ते आपण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहे ते सॉल्व्ह करूया. त्याच्यावर चला तर बघूया मग आपण. तर दोन हजार चोवीसचा जो आहे दोन हजार चोवीसचा जो क्वेश्चन पहिला आहे तो क्वेश्चन पहिला हा आहे, जर अध्यापनाच्या स्मृती स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना टिंबटिंबच्या संपादनासाठी विश्लेषण शक्ती मिळते. तर त्याच्यामध्ये पर्याय एक आहे वास्तविक माहिती, पर्याय दोन आहे सामान्यकृत अंतर्दृष्टी, पर्याय क्रमांक तीन आहे समस्या निराकरण क्षमता. याच्यामधलं आता मेमरी लेवल ऑफ टीचिंग ह्याच्यामध्ये काय असतं, तर त्याच्यामध्ये असतं फक्त एक असतं, केवळ एक म्हणजे वास्तविक स्मृती. वास्तविक स्मृती तर हे जे आहे ते हे असते मेमोरी लेवल टीचिंगमध्ये वास्तविक स्मृती असते. आणि सामान्यकृत अंतर्दृष्टी ही जी आहे तर ही अंडरस्टँडिंग अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंगमध्ये सामान्यकृत अंतर्दृष्टी असते. आणि सा समस्या निराकरण जे आहे ते आहे reflective level reflective level of teaching याच्यामध्ये हे येतं. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच केवळ एक. तर आता क्वेश्चन नंबर दुसरा, तर क्वेश्चन नंबर दोनमध्ये टिंबटिंब विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. तर त्याच्यामध्ये अध्ययनकर्त्याचे स्वरूप, नंबर दोन आहे साध्य करावयाच्या उद्दिष्टांचे स्वरूप, नंबर तीन आहे शिक्षकांच्या महत्त्वाच्या क्षमता आणि निपुणता, आणि हे आहे. तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक एक बी बरोबर आहे, पर्याय क्रमांक दोन बी बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक तीन पण बरोबर आहे. तर क्वेश्चन नंबर आता तिसरा घेऊ आपण. क्वेश्चन तिसरा आहे प्रतिभावंत विद्यार्थ्याचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे. तर याच्यामध्ये विचारले काय प्रतिभावंत विद्यार्थी, प्रतिभावंत विद्यार्थ्याचे वैशिष्ट्य विचारले. त्याच्यामध्ये पहिलं आहे ते अंतर्गत अंतर्मुख स्वरूपाचे असतात. दोन ते त्यांच्या सहा सहा सहाध्यायांवर अवलंबून असतात. पर्याय क्रमांक तीन, ते बहिर्मुख स्वरूपाचे असतात. पर्याय क्रमांक चार, ते त्यांच्या निर्णयांमध्ये स्वतंत्र असतात. तर याच्यामध्ये प्रतिभावंत विद्यार्थ्याचे वैशिष्ट्य विचारले तर तर त्याच्यामध्ये मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ते त्यांच्या निर्णयांमध्ये स्वतंत्र असतात. हे पर्याय क्रमांक तीनचं उत्तर आहे. तर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक चार, प्रौढ अध्ययनकर्त्यासाठी अनुमोदनामध्ये टिंबटिंब भर देण्याची गरज आहे. मध्ये विचारलं त्यांनी प्रौढ अध्ययनकर्त्यामध्ये विचारले. तर त्याच्यामध्ये आता पर्याय क्रमांक बघू आपण. पर्याय क्रमांक पहिला आहे प्रक्रिया आणि शिकण्याच्या आशा आशयांवर सारखाच असतो प्रभाव. तर पर्याय क्रमांक दोन, प्रक्रियेवर कमी आणि शिक्षणाच्या शिकवण्याच्या अध्यायावर जास्त असतो. पर्याय क्रमांक तीन आहे प्रक्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी. आणि पर्याय क्रमांक चार आहे प्रक्रिया आणि अध्ययनाच्या पारंपरिक यांवर सारखाच. तर हे जो आहे तो म्हणजेच प्रौढ अध्ययनकर्त्याचा प्रभाव कशावर जास्त असतो, तर तो आहे पर्याय क्रमांक तीन, प्रक्रियेवर जास्त आणि शिक शिकवण्याच्या आशयावर कमी. तर आता प्रश्न पाचवा बघू. प्रश्न पाचमध्ये आहे विद्यार्थ्यांच्या विशिष्ट आशय आशयाच्या आकलनाबाबतची आकलनाबाबत कल् स्पष्ट कल्पना टिंबटिंब मूल्यमापन देते. तर कोणतं मूल्यमापन देते, तर त्याच्यामध्ये स्पष्ट आहे ते आहे साकारिक मूल्यमापन. हे स्थान निश्चिती म्हणजे जे इंटर लेवलचं म्हणजे आता एखाद्या कॉलेजला वगैरे जर गेलो तर इंटर लेवलचं जे टीचिंग असतं ते इथून स्थान निश्चितमध्ये भेटतं. हे जे फॉर्मेशन आहे म्हणजे आकारिक आहे, आकारिक यालाच फॉर्मेशन म्हणतात. ह्याच्यामध्ये फीडबॅक वगैरे येतो किंवा ड्युरेशन म्हणजे एक्झाममध्ये टेस्ट वगैरे देतं तर त्याचं मूल्यमापन इथं केलं जातं. आणि साकारिक म्हणजे त्याला समेशन म्हणतात, जे म्हणजे ॲन्युअल एक्झाम म्हणजेच एकदम वर्षाच्या शेवटी एक्झाम होते त्याच्या थ्रू मूल्यमापन केलं जातं. आणि नैदानिक मूल्यमापन म्हणजेच डायग्नोस्टिक मूल्यमापन म्हणजेच प्रॉब्लेम सॉल्विंग म्हणजे समस्याचे निराकरण करतं. तर हे ह्या क्वेश्चनमध्ये झालं. तर सध्या पेपर दोन हजार चोवीसमधला जो पेपर होता, दोन हजार दोन हजार चोवीसचा जो पेपर आहे, दोन हजार चोवीसच्या पेपरमधला टीचिंग ॲप्टिट्यूडमधला पाच क्वेश्चन आहेत ते आपण आता पूर्ण केले. तर आता दोन हजार तेवीसच्या क्वेश्चन पेपरमधले आपण टीचिंग ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन बघू कसे आले होते कसे नाही ते. हा जो आहे हा जो आहे तो दोन हजार तेवीसचा क्वेश्चन पेपर आहे. तेवीसच्या क्वेश्चन पेपरमधले पहिला क्वेश्चन बघा आता. तर पहिला क्वेश्चन काय, शिक्षक टिंबटिंब स्तरावर अध्ययनकर्त्यांमध्ये समस्या निराकरण पद्धती वापरतात. कोणत्या स्तरावर शिक्षक समस्या निराकरण पद्धती वापरतात? आताच आपण मागच्या क्वेश्चन पेपरमध्ये बघितलेलं की विमर्शी म्हणजेच रिफ्लेक्टिव्ह टीचिंगमध्ये समस्या निराकरण पद्धती वापरली जाते. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर दोन, टिंबटिंब यांच्याकडून क्वेश्चन नंबर दोन, टिंबटिंब यांच्याकडून मिळालेले वर्ग अध्या अध्यापनाबाबतचे प्रत्याभरण शिक्षकांसाठी महत्त्वाचे प्रत्याभरण असते. तर शिक्षकांच्या दृष्टीने कोणतं प्रत्याभरण महत्त्वाचं असतं? विद्यार्थी आणि ग्रंथपाल यांनी दिलेला फीडबॅक महत्त्वाचा असतो का शिक्षक सहकारी आणि ग्रंथपाल यांनी फीडबॅक दिलेला महत्त्वाचा असतो का विद्यार्थी आणि पालक यांनी दिलेला फीडबॅक महत्त्वाचा असतो का विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी यांनी दिलेला फीडबॅक महत्त्वाचा असतो? तर प पर्याय क्रमांक हे क्वेश्चन नंबर दोनचं ऑप्शन आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थी आणि पालक यांनी जो दिलेला फीडबॅक असतो तो कधी बी महत्त्वाचा असतो. तर पर्याय क्रमांक आता तीन बघूया. तर क्वेश्चन नंबर तीन, क्वेश्चन नंबर तीन काय म्हणते, स्वयं म्हणजे काय? आता म्हणजे ही स्वयं जी आहे ती ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. ह्याच्यामध्ये नववी ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जो हे आहे म्हणजे शिक्षण आहे ते मुफ्तमध्ये लेक्चर वगैरे दिले जातात. तर यांनी क्वेश्चन काय विचारला आहे, स्वयं म्हणजे काय? तर स्वयंचा फुल फॉर्म विचारला आहे. स्वयंचा फुल फॉर्म आता काय, school webs of action learning for youth aspiring maps हा पण नाही आहे. Study webs study website of action learning from young aspiring minds हा पण नाही आहे. त्याच्यानंतर school website of active learning for youth aspiring maps हा पण नाही आहे. तर त्याच्यानंतर राहिला पर्याय क्रमांक चार म्हणजे हाच आहे, study webs of active learning for young minds. तर पर्याय क्रमांक चार हे तीनचं उत्तर आहे. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक चार, प्रश्न क्रमांक चार बघूया आपण. प्रश्न क्रमांक चारमध्ये आपण चौथा क्वेश्चन बघतो. त्याच्यामध्ये आता विचारलेला इतिहास विषय विषयाच्या अध्यापनासाठी टिंबटिंब ही जास्त योग्य पद्धती आहे. जो आता ह्याच्यामध्ये शिक्षणाच्या पद्धती त्याच्यामध्ये विचारलेला इतिहास विषयावर असणारी पद्धत, त्याच्यामध्ये भूमिका पालन पद्धत, दिग्दर्शन पद्धत, प्रायोगिक पद्धती आणि अवगामी पद्धती. तर याच्यामध्ये विचारलं की इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी कोणती पद्धत आहे, तर तर इतिहास विषयाच्या अध्यापनासाठी पद्धत जी आहे ते भूमिका पालन पद्धत. भूमिका पालन पद्धत म्हणजेच कसं आहे, आता जर इतिहास विषय शिकवायचा म्हणलं तर कसं असतं, एखाद्या राजाच्या जर इतिहास शिकवायचा म्हटलं तर राजाच्या भूमिकेत जाऊन जर इतिहास शिकवला तर विद्यार्थ्यांना लवकर समजतो. त्याच्यामुळे हे जे आहे ते भूमिका पालन पद्धती आहे. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक पाच, प्रश्न क्रमांक पाच म्हणजे अध्यापन अध्यापन प्रक्रियेचे नियमन टिंबटिंब मूल्यमापनाद्वारे केले जाते. तर आता हे मागच्या वेळेस दोन हजार चोवीसला बी याच्यावरती क्वेश्चन दोन हजार चोवीसला बी याच्यावरती क्वेश्चन आलेला होता. काय तर अध्याप अध्यापन प्रक्रियेचे नियमन टिंबटिंब मूल्यमापनद्वारे केले जाते. तर दोन हजार चोवीसला पण याच्यावर क्वेश्चन आला होता, तुम्ही पाहिलंच असेल मागा. तर याचं जो कन्फर्म उत्तर आहे तो काय म्हणते, याचा अध्यापन प्रक्रिया टिंब अध्यापन प्रक्रियेचे नियमन टिंबटिंब मूल्यमापनाद्वारे केले जाते. तर साकारिक मूल्यमापनाद्वारे केले जाते.
तर हे झाले दोन हजार तेवीसचे क्वेश्चन झाले सारं, दोन हजार तेवीसचे क्वेश्चन झाले सर. आता बघूया आता त्याच्यानंतर आपण दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर, कारण दोन हजार बावीसला एक्झामच झाली नव्हती, त्याच्यामुळे आता दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर बघूयात आपण. क्लिअर दिसतंय का सांगा बरं मला एकदा, क्लिअर जर दिसत नसेल तर. दोन हजार हे जे क्वेश्चन पेपर आहे ते दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर आहे. हा जो आहे तो दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर आहे. हा जो दोन हजार एकवीसचा क्वेश्चन पेपर आहे काय तर त्याच्यामध्ये क्वेश्चन पहिला जो आहे दोन हजार एकवीसमधला तो अध्यापनाच्या आकलन प पातळीमध्ये टिंबटिंबचा अंतर्भाव अंतर्भाव होतो. तर याच्यावर क्वेश्चन विचारला आहे. हा म्हणजे आता जो टीचिंग लेवल आहे आता अध्यापनाच्या पद्धती ह्याच्यावर दोन हजार चोवीसला क्वेश्चन आहे, दोन हजार तेवीसला क्वेश्चन आहे, दोन हजार एकवीसला क्वेश्चन आहे. म्हणजे ज्या अध्यापनाच्या पद्धती आहेत त्याच्यावर क्वेश्चन जास्त विचारायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे ह्या जो अभ-, अध्यापनाच्या पद्धती आहेत ते आपण त्याचे स्वतंत्र लेक्चर घेणार आहोत, तर त्याच्यामध्ये बघूयात की कोणत्या कोणत्या पद्धती आहेत आणि काय काय त्यांच्यामध्ये फॉर्मॅट फॉर्मॅट वगैरे आहे, तर तो तुम्हाला मिळून जाईल, काय प्रॉब्लेम घेऊ नका. तर त्याच्यामध्ये क्वेश्चन आता पहिला काय विचारला, अध्यापनाच्या आकलन पद्धतीमध्ये टिंबटिंबचा अंतर्भाव होतो, टिंबटिंबचा अंतर्भाव होतो. त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक एक स्मरणशक्तीचा अंतर्भाव होतो का, तर पर्याय क्रमांक दोन अभिव्यक्तीचा अंतर्भाव होतो का, पर्याय क्रमांक तीन मर्मदृष्टीचा अंतर्भाव होतो का, पर्याय क्रमांक चार सर्जनते सर्जनशीलतेचा अंतर्भाव होतो. तर अध्यापनाच्या आकलन पद्धतीमध्ये दोन ह्याचा अंतर्भाव होतो, त्याच्यामध्ये एक आहे स्मरण आणि दोन मर्मदृष्टी, हे जे आहे ते आकलन पद्धतीमध्ये आहेत, आणि अभियोग्यता आणि सर्जनशीलता हे जे आहे ते विमर्शी चिंतनामध्ये आहे. तर याच्यामध्ये आता क्वेश्चन दुसरा बघूया. क्वेश्चन दुसरा जो आहे तो मानवाच्या जीवनकाळातील सर्वोच्च बौद्धिक सुपिकतेचा काळ टिंबटिंब आहे. तर हो बौद्धिक सु सुपिकतेचा काळ विचारला आहे, त्याच्यामध्ये बालपण, कुमारावस्था, प्रौढावस्था आणि वृद्धावस्था विचारले. तर त्याच्यामध्ये जो योग्य उत्तर आहे तो कुमारावस्था आहे. बालावस्था म्हणजे शून्य ते म्हणजे एक वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत, कुमारावस्था म्हणजे तेरा वर्ष ते तेरा वर्ष ते एकोणीस वर्ष आणि प्रौढावस्था म्हणजे चाळीस वर्ष ते साठ वर्ष आणि वृद्धावस्था म्हणजे साठ वर्षाच्या पुढील व्यक्ती ते वृद्धावस्थेमध्ये येतात. त्याच्यानंतर पर्याय क्रमांक तीन आहे, प्रश्न क्रमांक तीन आहे, स्वयंचा ऑनलाईन डिस्कस फोरम टिंबटिंब असतो. तर दोन हजार तेवीसमध्ये बी स्वयंवर क्वेश्चन विचारलेला आहे. दोन हजार तेवीसला बी स्वयंवर क्वेश्चन विचारला, त्यामुळे स्वयं योजना आहे ती परफेक्ट केलीच पाहिजे. तर प्रश्न काय आहे, स्वयंचा ऑनलाईन डिस्कस फोरम टिंबटिंब असतो. त्याच्यामध्ये एक दिले शंका समाधान करण्यासाठी, पर्याय क्रमांक दोन आहे स्वयं मूल्यांकनासाठी, पर्याय क्रमांक तीन आहे व्हिडिओ लेक्चर पाहण्यासाठी आणि पर्याय क्रमांक चार आहे वाचन साहित्य डाउनलोड करण्यासाठी. तर ऑनलाईन डिस्कस फोरम हा जो आहे तो हा फक्त शंका समस्या दूर करण्यासाठी आहे. त्याच्या शंका समस्या दूर करण्यासाठी ऑनलाईन डिस्कस फोरम आहे. आणि स्वयंचे जे वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये स्वयं मूल्यांकनासाठी स्वयंचा वापर केला जातो, व्हिडिओ लेक्चर पाहण्यासाठी स्वयंचा वापर केला जातो आणि वाचन साहित्य डाउनलोड करण्यासाठी पण स्वयंचा उपयोग केला जातो. पण इथं आपल्याला क्वेश्चन विचारला आहे ऑनलाईन डिस्कस डिस्कशन फोरम हे फक्त शंका समाधान म्हणजे शंका समाधान करण्यासाठीच केला जातो. तर पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे. तर क्वेश्चन नंबर क्वेश्चन क्रमांक चार बघूया आपण. टिंबटिंबचा उपयोग करून इतिहास हा विषय शिकवता येत नाही. इतिहास विषय शिकवता येत नाही म्हणते कशाचा वापर करून? डिजिटल तक्त्याचा वापर करून इतिहास शिकवता येत नाही, नकाशाचा वापर करून इतिहास शिकवता येत नाही, दिग्दर्शक भू पद्धतीचा वापर करून इतिहास शिकवता येत नाही का भूमिका पालन पद्धतीचा वापर करून इतिहास शिकवता येत नाही. तर याच्यामध्ये जो आहे तो दिग्दर्शक पद्धतीचा वापर करून इतिहास शिकवला जाऊ शकत नाही, कारण की दिग्दर्शक पद्धती आहे ही जी आहे ती विज्ञान विषयामध्ये वापरली जाते. त्याच्यामुळं इथं जो आहे तो पर्याय क्रमांक एक, दोन आणि तीन बरोबर आहे. पण यांनी क्वेश्चन काय विचारला, कोणता विषय शिकवता येत नाही, तर दिग्दर्शक हा पद्धतीनुसार इतिहास विषय शिकवता येत नाही, कारण दिग्दर्शक पद्धतीनुसार विज्ञान विषय शिकवला जातो. तर पर्याय आता प्रश्न क्रमांक पाच बघूया आपण याच्यामध्ये. निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण हे टिंबटिंब श्रेयांकीकरणाचे प्रकार आहेत. श्रेयांकीकरण म्हणजेच गार्ड आपले म्हणजे हे काय म्हणतात त्याला, त्याचे प्रकार आहेत दोन, ते म्हणजे ग्रेडिंग. श्रेयांकीकरण म्हणजे ग्रेडिंग, जे शाळेमध्ये ग्रेड दिले जाते त्याची ग्रेडिंग. तर निर निरपेक्ष सापेक्ष निरपेक्ष आणि सापेक्ष श्रेयांकीकरण हे टिंबटिंब हे श्रेयांकीकरणाचे प्रकाश प्रकार आहेत. तर श्रेयांकीकरणाचे प्रकार अप्रत्यक्ष प्रकार आहे, प्रत्यक्ष प्रकार आहे, विशेष प्रकार आहे का प्रामाणिक प्रकार आहे. तर त्याचं श्रेयांकीकरणाचा जे प्रकार आहे तो आहे अप्रत्यक्ष प्र प्रकार म्हणजेच इनडायरेक्ट प्रकार. हे झाले दोन हजार एकवीसचे क्वेश्चन झाले चार. त्याच्यानंतर आपण आता दोन हजार एकोणीसचे क्वेश्चन पेपर, दोन हजार वीसचा क्वेश्चन पेपर बघू. त्याच्यामध्ये जे क्वेश्चन विचारलेले होते ते दाखवतो तुम्हाला आता मी. दोन मिनिट जरा.
हा जो आहे तो दोन हजार दोन हजार वीसचा क्वेश्चन पेपर आहे, जो पेपर वनमधला. त्याचे क्वेश्चन पेपर बघूयात आपण. तर इथं इथं पहिला क्वेश्चन बघा आता. तर विमर्श अध्ययन म्हणजे काय? विमर्श अध्ययन म्हणजे टिंबटिंब होय. ही आता विमर्श अध्ययनाची व्याख्या विचारलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता बघू शकता, अध्यापना अध्यापनाबाबत विचार करण्याची सक्रिय चक्रीय प्रक्रिया होय, अध्यापनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया होय, अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया होय आणि अध्यापनाबाबत विचार करण्याची रेषीय प्रक्रिया होय. तर याचं उत्तर जो आहे याचं उत्तर आहे तीन, अध्यापनाबाबत विचार करण्याची चक्रीय प्रक्रिया होय. तर त्याच्यानंतर आहे क्वेश्चन क्रमांक दोन. क्वेश्चन क्रमांक दोन काय म्हणतोय? शिक्षकाने टिंबटिंब ओळखून अध्ययन केले पाहिजे. तर हे जे शिक्षकाचे गुणवैशिष्ट्य आहेत ते विचारले त्याच्यामध्ये. शिक्षकाने टिंबटिंब ओळखून अध्ययन केले पाहिजे. त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक एक आहे शिक्षक विद्यार्थ्यांची आर्थिक स्थिती, दोन पर्याय क्रमांक दोन आहे विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद, पर्याय क्रमांक तीन आहे पालकांची आर्थिक स्थिती, पर्याय क्रमांक तीन आहे पालकांमधील व्यक्तिभेद. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विद्यार्थ्यांमधील व्यक्तिभेद. तर याच्यानंतर क्वेश्चन तीन तिसरा क्वेश्चन बघूया आपण. तिसरा क्वेश्चन काय म्हणतोय काय? स्वयंप्रभा हा उच्च दर्जाचे शैक्षणिक कार्यक्रम प्रक्षेपित करण्यासाठी टिंब चॅनलचा समूह आहे. तर इथं जो आहे तो हा क्वेश्चन जो आहे तो आयोगानं कॅन्सल केलेला आहे, कारण की जो दोन हजार सतरामध्ये हे जे सदतीस डी टी एच होते दोन हजार सतरामध्ये आणि सध्या हे जे जे आहे ते सध्या आहे तर चौतीस डी टी एच, सध्या किती चौतीस डी टी एच आणि दोन हजार हे दोन हजार सतरामध्ये स सदतीस आणि आता सध्या चौतीस डी टी एच आहेत. पण इथं असं उल्लेख बी केला नाही, चौतीस डी टी एच आणि सतरा ह्याच्यात नाही आहेत, त्याच्यामुळे हा क्वेश्चन आयोगानं कॅन्सल केलेला आहे. तर क्वेश्चन क्रमांक चार बघूया आता. क्वेश्चन क्रमांक चार हे बघा, तर काय अध्यापनाच्या पारंपरिक सहाय्यभूत प्रणालीमध्ये टिंबटिंबचा समावेश होतो. त्याच्यामध्ये पारंपरिक प्रणाली म्हणलं कुठल्या पारंपरिक, त्याच्यामध्ये एक नंबर आहे व्हाईट बोर्ड, दोन नंबर आहे स्मार्ट बोर्ड, तीन नंबर आहे डिजिटल बोर्ड आणि चार नंबर आहे कृत्रिम काय कृत्रिम प्रतिकृती. तर याच्यामध्ये काय म्हणलं पारंपरिक म्हणलं, पारंपरिकमध्ये हे कृत्रिम प्रतिकृती आहे. हे जे तिन्ही आहेत ते स्मार्ट म्हणजे आता डिजिटल आधुनिक काळातले आहेत, पारंपरिक काळामधले त्रि त्रिमितीय प्राकृतिक आहेत. तर पर्याय क्रमांक पाच बघूया, प्रश्न क्रमांक पाच बघूया आपण आता शेवटचा. काय म्हणतंय, शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात याला टिंबटिंब म्हणतात.
तर पर्याय क्रमांक एक आहे नोंदवही तपासणे, पर्याय क्रमांक दोन आहे दैनंदिन शेरे, पर्याय क्रमांक तीन आहे मूल्यमापन आणि पर्याय क्रमांक चार आहे मूल्यांकन. तर जे शिक्षक वर्ग शिक्षक विद्यार्थ्यांच्या वह्या तपासतात आणि शेरे देतात त्याला म्हणतात मूल्यमापन म्हणजेच इव्हॅल्युएशन. तर हे झाले दोन हजार वीसचे क्वेश्चन पेपर झाले. तर एवढेच आता क्वेश्चन पेपर आपण बास करू. त्याच्यानंतर आपण जो दोन हजार आता याच्यानंतर टीचिंग लेवल झालं तर दोन नंबरचा जो आहे का आपला टॉपिक, त्या दोन नंबरच्या टॉपिकचा आपण जो क्वेश्चन पेपर आता आता हे दोन हा क्वेश्चन हा टॉपिक पहिला झाला अध्यापनाचे अभियोग्यता म्हणजे टीचिंग ॲप्टिट्यूड. यामधले आपण आता क्वेश्चन क्वेश्चन पेपर बघितलेले आहेत दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंतचे. आता त्याच्यानंतर टीचिंग ॲप्टिट्यूड हे जे टॉपिक आहे टीचिंग ॲप्टिट्यूडचे आपण त्याच्यानंतरचे क्वेश्चन बघूया आता नंतरच्या व्हिडिओमध्ये की कुठले कुठले प्रिव्हियस इयरला क्वेश्चन आले होते, नंतर कोणते येऊ शकतात. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला मध्ये.